नमस्कार मित्रांनो, गेल्या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे नुकसानग्रस्त गावांना शासनाच्या माध्यमातून पुनर्वसन करण्यात आलेले होते. परंतु या पुनर्वसन केलेल्या गावांमध्ये नागरिकांच्या दृष्टीने मूलभूत अशा नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या नव्हत्या आणि याच्याचकरिता आज दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी शासनाने तीन वेगवेगळे GR निर्गमित करून या नागरी सुविधा निर्माण करण्यासाठी निधी मंजूर करून तो वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. हे GR पहा. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित होऊन पुनर्वसित झालेल्या गावातील नागरी सुविधा कामासाठी निधी वितरित करण्याबाबत या तीन GRद्वारे गावातील नागरिकांना नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी एकूण 401 लक्ष रुपयाचा निधी शासनाने मंजूर करून तो वितरित केलेला आहे. यामुळे पुनर्वसन केलेल्या गावातील लोकांना वीज, पाणी, रस्ते, सार्वजनिक स्वच्छतागृह अशा प्रकारच्या मूलभूत सुविधा लवकरात लवकर उपलब्ध होतील. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.